मध्ये आकाश चव्हाण लाल, अंकित धुळगंड निळा. फायनल साठी ही कुस्ती होत आहे, सेमी फायनलची कुस्ती आहे. कुस्ती चालू करायची फक्त. लाल कॉस्ट्युमचा खेळाडू आकाश चव्हाण याच तालमीतील शिवछत्रपती कुस्ती संकुल येथील खेळाडू आहे, तर अंकित धुळगंड बिराजदार मामा पारनेर हे येथीलच कुस्ती आहे. कुस्ती बाहेर गेलेली आहे आणि ही चारची ॲक्शन आहे. डेंजर खेळाडू लँड झाल्यामुळे चारची ॲक्शन आली आहे. गुणांकन आहे लाल चार, निळा शून्य.
गडबड करू नको, काय नाही होत. हातात ठेव. हा, हातात ठेव फक्त. खाली वाक, खाली वाकव त्याला, खाली वाकव. हा, वड खाली वड. हा, चल, हातात ठेव, चल, धावतो बघ. येते खाली, काय नाही होत, चल. एक मारायचा, फीट मारायचं बघ. हा, वड खाली, वड खाली, तसं समज. खाली वाक, खाली वड, खाली वड बाळा, खाली वडच राहा, काय नाही घुसतंय बघ ते खाली. खाली वाक, खाली वाक, खाली वड, खाली वड. हातात ठेव, पुढे पुढे चालायचं बाळा.
दोन्हीही अतिशय उच्च दर्जाचे मानवी केसरीला खेळणारे खेळाडू आज या ठिकाणी छान कुस्ती चालू आहे. या ठिकाणी निळ्या खेळाडूचा एक गुण लाल खेळाडू बाहेर गेल्यामुळे आणि कंट्रोल न झाल्यामुळे दोन गुणांऐवजी तो एक गुण झाला.
व्यवस्थित मारायचं.
लाल चार, निळा एक. झोनच्या बाहेर गेल्यामुळे निळ्या खेळाडूचा पुन्हा एक गुण.
गडबड करू नको, धावतोय बघ.
निळा दोन, लाल लाल चार, निळा दोन. चालू कुस्ती स्कोर.
फक्त खाली वाकव, खाली वाकव. हा, वड तसं वड. हा, काय नाही, खाली वड. वर उभं राहिलं, खाली घुसायचं बघ.
लाल चार, निळा दोन. चालू कुस्तीचा स्कोर आणि एक मिनिट बाकी तीन मिनिटाच्या फेरीमधला.
ए, हाताने ठेव ना, हाताने ठेव. धावतोय बघ खाली. खाली बरोबर बरोबर धावतोय बघ, धावतोय बघ. मार, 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 मार.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी ही कुस्ती आखाड्यामध्ये जर मैदानामध्ये घेतली असती तर चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून ही kusti पाहायला मिळाली नसती. या स्पर्धेमध्ये ती kusti पारनेर केसरी स्पर्धेमध्ये तुम्हाला ही kusti पाहायला मिळत आहे. ओपन पूर्ण कब्जा न झाल्यामुळे दोन गुण या ठिकाणी मिळाले नाही. लालचे चार, निळ्याचे दोन. तीस सेकंदाची kusti बाकी पहिल्या फेरीतील.
अरे गडबड करू, खाली अटॅक मार व्यवस्थित. गावते बघ, ओढून मारायचं, ओढून ओढून मार.
लाल चार, निळा दोन. चालू कुस्तीचे स्कोर.
ओढून मार बघ, ओढून काय नाही.
खेळाडूंच्या पालकांच्या माहितीसाठी पहिलं गुणांकन हे लाल खेळाडूचं पुकारलं जातं, नंतरचं गुणांकन हे निळ्या खेळाडूचं असतं. लाल खेळाडूचे चार गुण, निळ्या खेळाडूचे दोन गुण. या ठिकाणी दोन्ही खेळाडू याच तालुक्यातील आणि येथेच दोन्ही तालमी या ठिकाणी आहे. लाल खेळाडू शिवछत्री शिवछत्रपती kusti संकुल पारनेर याच तालमीतील, तर निळा खेळाडू बिराजदार मामा kusti संकुल पारनेर येथीलच आहे.
अरे ढिला पडलं बरे बा. हा चल, गावते बघ, गावते बघ. हा चल, गावते बघ, काय नाही कर, काय नाही कर. हा खाली लागायचं बघ, बरोबर गावते बघ.
अंक्या तू लागा चल.
ओढून लागायचं, ओढून एक अटॅक मारायचं मला. ओढून व्यवस्थित ढिलं ढिलं व्यवस्थित मारायचं बघ, गावते बघ ते.
तू लागाय चल.
हलव की जरा, हलव की बाळा माझं.
अंक्या पॉइंट घ्यायची तू, चल तू पुढं.
हा हलव चल. पुढे ओढून मारायचं, पुढे ओढून.
हा चल पुढं.
हा शाबास शाबास. हा
ए चल पुढं.
ओढून लागायचं, ओढून ओढून चल, ओढून लागायचं चल.
ए पक्क पक्क पाया लक्ष ठेव, पाया लक्ष ठेव.
पाय तर बघ. हक लागती धरकी.
पक्क लाकी.
हा, चल चल, ओढून लागती बाळा, ऐकायला पटायला लागायची तिकडल्या. जाऊ दे.
लाल चार, निळा दोन. चालू कुस्तीचा गुणांकन.
ए, खाली लाग.
एक मिनिट वीस सेकंद झालेले आहेत. एक मिनिट चाळीस सेकंद कुस्तीचे बाकी आहे.
अंक्या चल.
चल ओढून लागायचं बघ.
दीडच मिनिट राहिला, चल लवकर.
खाली लाग, चल.
एक पक्का पाहिजे चल.
पाठीमागं सरकू नको.
अंक्या एक पक्का मार.
हा चल चल.
kusti सोडून मध्ये घ्या सर.
अंक्या ए, ए, ए.
ए ओढून लागायचं
एकच मिनिट राहिला, एक अटॅक मार पक्का.
व्यवस्थित अटॅक मार, चल.
कंटिन्यू बाउट.
चल त्या टाइम काढणार.
गावते बघ, पाय गावते बघ.
कुस्तीचे दीड मिनिट बाकी आहे. लाल चार, निळा दोन.
अरे बाळा, तू काय करणार नाही, ओढून लाग तू, ओढून लाग.
चालू कुस्ती स्कोर.
गावतंय गावतंय, चल तू चल. अरे गावतंय, चल तू, गावतंय बाळा तू.
चल तू नाही मारणार अटॅक, तू चल.
अरे उजव्या पायाला पडायला लाग बघ तू, बरोबर पडतंय ते. हा हा वर चल, वर चल. हा ओढून लाग की बाळा. एक अटॅक मारा की जाऊ.
या कुस्तीमधून जो खेळाडू जिंकेल तो विजयी होऊन
अरे अंक्या एक अटॅक मार.
पारनेर केसरी kusti स्पर्धेसाठी लढा देईल. अक्षय कावरे या खेळाडूबरोबर.
मार की.
अरे अंक्या चल,
एक पक्का, एक पक्का बघ. हा हा, एक व्यवस्थित लागते. अरे मार, पीछे रे, एक एक मार, एक एक हा. बोलून लागते पुढं पुढं.
तीस सेकंदाची kusti बाकी आहे. लाल चार, निळा दोन.
चल पुढे, चल पुढे, थांबू नको.
काय नाही, काय नाही, चल चल.
चल परत.
चिटकून राहा, चिटकून राहा.
हा, चल पुढे परत.
चल की साईड.
अतिशय छान या ठिकाणी kusti चालू आहे.
जवळ जवळ लाग, चल.
चिटकून लागे.
दहा सेकंद बाकी शेवटचे.
चल.
मार मार.